नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्कांतर्गत जी दोन हजार तेवीसला चपराशी या पोस्टसाठी एक्झाम झालेली होती, तर त्या एक्झाममधील अंतिम निवड यादी जी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. तर ती कशा प्रकारे चेक करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झाले दिसेल. त्यामध्ये खाली तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर येथे बघा अद्ययावत बातम्या, यामध्ये खाली बघा अधिक अद्या अद्ययावत बातम्या, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये बघा चपराशी पदाची अंतिम निवड यादी जिल्हा सांगली, सांगली या जिल्ह्याची अंतिम निवड यादी ही असणार आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशी पी डी एफ ओपन झालेली दिसेल. यामध्ये बघा हे जे विद्यार्थी आहे तर यांचं सिलेक्शन झालेलं आहे. येथे बघा हे जे सहा विद्यार्थी आहेत तर यांचं सिलेक्शन हे झालेलं आहे. तर हे विद्यार्थी सांगली या जिल्ह्यासाठी अंतिम निवड यादीमध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.